नमस्कार मित्रांनो, आपण पाहूया आता डिसेंबर जानेवारी महिन्याचे कापसाचे नियोजन. तर बघू शकता कापसामध्ये एवढ्या प्रमाणात मावा पडलेला आहे की भयानकच मावा पडलेला आहे. तर आपल्या अनुभवानुसार आपण कुठलं औषध वापरायला पाहिजे ते कॉमेंट बॉक्समध्ये टाका. तर माझ्या हिशोबाने बरेच जणांचा अनुभव आहे की रोगरा वापरायला पाहिजे, तर कोणी म्हणते गुलाला वापरायला पाहिजे, कोणी म्हणते प्रोपेक्स सुपर वापरायला पाहिजे. तर <clears throat> आपण टप्प्याटप्प्याने समजे स्प्रे घेणार आहे. तर बघू शकता हे एवढ्या प्रमाणात मावा झालेला आहे, भयानक मावा पडलेला आहे. हे बघा, पूर्ण मावा पडलेला आहे. तर या दिवसामध्ये मावा भरपूरच पडतो, बघू शकता भयानक मावा पडलेला आहे, त्याच्यामुळं बोंड पण खराब होऊ शकते. तर बघू शकता हे कापसाची स्थिती अशा प्रकारे झालेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण कुठलं औषधी घेणार आहोत हे तुम्हाला पण सांगणार आहे. तर भरपूर प्रमाणात पण याला घाटर लागलेले आहेत, तर पण अशा प्रकारे चिकटा पण पडलेला आहे. तर सांगायचे तात्पर्य, मावाचे जे काही त्याच्यातून लाळ निघते ती लाळ याच्यावर पडते, त्याच्यामुळे हे चिकटाचं प्रमाण भरपूर वाढते. तर याच्यासाठी आपल्याला <clears throat> काही जण स्प्रिंकलरनं पाणी देतात, तेव्हा काही प्रमाणात मावा धुवून जातो, काही प्रमाणात राहतो, काही प्रमाणात चिकटा पण येतो, बघू शकता. तर कापसाचे नियोजन करताना आपण आता आपल्या अनुभवानुसार कोणी पोलीस पण वापरते, कोणी इमिडाक्लोप्राइड 50% जे वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळे अनुभव आहेत. तर आपण आपल्या हिशोबानं प्रथम कुठलं औषध वापरायला पाहिजे ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये टाका. मी तर सद्यस्थितीला बघू शकता कापसाची हाईट जवळपास एक 10 फुटा इतकी झालेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण रोगरचा वापर करून पाहूया. त्याच्यानंतर याच्यासोबत एक चांगलं ॲमिनो ॲसिड असलेलं टॉनिक पण घेणार आहोत, जेणेकरून कापसाला पोषण तत्व मिळेल आणि हे पण होईल. परत 0050 चांगल्या कंपनीचं घेऊ शकता, हे पण घेऊ शकतो. तो मित्रांनो, सांगायचे तात्पर्य बघा, आपण जी शेंडा खुडणी केली होती, शेंडा खुडणी केल्यानंतर बघू शकता साईडला पातं येऊन एवढ्या प्रमाणात त्याला घाटर वगैरे लागले, तर त्याला माल पण चांगला आहे हे सांगायचं आहे. तर आपण जानेवारी 2026 या वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. तर मुद्दामूनच हे एक प्लॉट ठेवला होता आपण, तर याच्यावर थोडंसं जास्त प्रमाणात मावाचा प्रादुर्भाव झाला. मधल्या काळात आपण याला फवारणीचं थोडंसं डिले झाला, उशीर झाला, त्याच्यामुळे हे असं काही झालं असेल. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपण रोगरचे स्प्रे करून पाहू, त्यानंतर त्याचा काय रिझल्ट येतो. त्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने एक एक औषधी आपण घेणार आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये रोगलना किती फायदा होईल हे पण तुम्हाला सांगण्यात येईल. बघा, मोठ्या प्रमाणात मावा पडलेला आहे याच्यात आणि चिकटा पण आहे. त्याला बघू शकता, डिसेंबर जानेवारीमध्ये कापसाच्या नियोजनामध्ये आपण हे सांगणार आहे. तर याच्यामध्ये एक 0050 विद्रावक खत पण घेणार आहोत, जेणेकरून घाटरा फुकण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्याचबरोबर एक ॲमिनो ॲसिड सायटोकिन असणारं पण औषध घेणार, जेणेकरून फुलं वगैरे लागले पाहिजे या हिशोबानं. तर फुलाचं प्रमाण भरपूर आहे. काही प्रमाणात आपण आता शेंडा खुडणी पण करणार आहेत, जेणेकरून जे घाटरा राहिलेले आहेत ते आपल्याला परिपक्व झाले पाहिजे, या हिशोबानं आपण हे करणार आहोत. तर थोड्या प्रमाणात जमिनीवर अशा भेगा पडलेल्या आहेत. तर सध्या आता हे थोडासा तडाखा बसू देणार आहे आपण आणि लागलीच काही दिवसांना पाणी देणार आहे. तडाखा बसल्यामुळं थोडं ताण येतो, ताण आल्यामुळं माल लागतो, माल लागले तर उत्पन्नात वाढ होईल. तर यावर्षी आपण अशा पद्धतीने कापसाचं नियोजन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राहिलेल्या दिवसामध्ये आपल्याला भविष्यामध्ये कापूस परवडतो या हरभरा परवड खातो याविषयी आपल्याला एक अनुभव येईल. तरुण शेतकऱ्यांना याचा अनुभव मी तुम्हाला शेअर करणार आहे आपल्या माध्यमातून. बघू शकता या कापसाची हाईट जवळपास 12 फूट हाईट आहे. हे ॲग्रोस्टारचं किंवा कुठलंही औषध आपण मारत नाही, तर अनुभवी कृषी केंद्राहूनच औषध घेतो. बघा, हे माझा हात आहे, या हाताला सुद्धा हे शेंडा पुरत नाही, म्हणजे एवढं मोठा वाढ होणार आहे, व्हरायटी आहे. तर बघू शकता, तर भरपूर प्रमाणात याला पाते लागलेले आहेत. याला थोडंसं सूक्ष्म अन्नद्रव्य पोषणद्रव्य भेटणं गरजेचं आहे. शेंडा खुडणी करणं आहे. याच्यामध्ये बघू शकता असा माल लागलेला आहे.
तर साधारणतः आपल्याला 5 ते 6 क्विंटल अजून कापूस होण्याची अपेक्षा आहे आणि ते होणार यात काही शंकाच नाही. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कापसाचे नियोजन आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यातून आपल्याला शिकायला मिळेल. तर सांगायचं तात्पर्य, माव्यासाठी आपण काय काय उपाययोजना केलेल्या आहेत आपल्या ह्याच्यामध्ये ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला एक नवीन गोष्ट दाखवून, जिथं आपण शेंडा खुडणी केलेली होती तिथं घाटराची स्थिती व झाडाची स्थिती ते पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. थोड्या प्रमाणात ह्याला लाल्या रोग आलेला आहे, तर याची चिंता नाही करणार, कारण की कापसाचं वय झालेलं आहे आता आणि थंडीचे दिवस एवढे मोठे आहेत, पाहायचं काम नाही. रात्री तर बाहेर निघायचं कामच नाही, थंडी एवढ्या मोठ्या प्रमाणात पडत आहे. तर आपण काही शेंडा खुडणी केलेली होती, काही झाडं दाखवणार आहे, त्याला किती प्रकारे माल लागला काय नाही हे पण तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता हे शेंडा खुडणी केले होतं आणि अशा प्रकारे याला माल लागलेला आहे, भयानक माल लागलेला आहे. हे बघा, विथ प्रूफ आपण हे करतो, तो शेंडा खुडणी केली होती तर अशा प्रकारे हे घाटर आहे. हे याच्यात कुठं पातेगळ झालेलं दिसत नाही, हे इकडं घाटर आहेत. अशा प्रमाणात शेंडा खुडणीचं एक आपल्याला तंत्र वापरलं होतं आणि राहिलेल्या काही दिवसामध्ये पण आपण थोडं बहुत शेंडा खुडणी करणार आहोत आणि याला खताची ड्रिचिंग पण देणार आहोत. हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. व्हिडिओ जास्त लांब झालेला आहे, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.